आसामचे प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांच्या निधनाबद्दल संगीतप्रेमी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. झुबिन गर्ग सिंगापूरमधल्या नॉर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवलमध्ये भाग घेण्यासाठी गेले होते. तिथे स्कुबा डायव्हिंग करताना झालेल्या अपघातात त्यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाबद्दल आसाम सरकारनं आजपासून तीन दिवसांचा राजकीय दुखवटा घोषित केला आहे. गर्ग यांच्या आकस्मिक निधनानं आसामच्या सांस्कृतिक क्षेत्राचं अपरिमित नुकसान झालं आहे, अशा शब्दात आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी शोक व्यक्त केला आहे. अनामिका या अल्बमद्वारे आसामी संगीत क्षेत्रात पाऊल ठेवणाऱ्या गर्ग यांनी आपल्या सुमधुर गायकीनं अनेक चाहत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्यांनी आसामी, हिंदी, बंगाली आणि इंग्रजी व्यतिरिक्त अनेक भाषांमध्ये अडतीस हजारांहून अधिक गाणी गायली आहेत. झुबिन यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आसामच्या बोरदोलाई आंतरराष्ट्रीय विमानतळावर चाहत्यांची अभूतपूर्व गर्दी उसळली होती.